सिल्कमध्ये भरपूर प्रकारची तुम्ही व्हरायटीज बघितली असेल, पण आजचे जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ते इतकं सुंदर आहे की कस्टमरला विचार करण्याची अजिबात गरज नसणार आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला डोला सिल्कचं कलेक्शन इतकं स्वस्तात मिळणार आहे की तुम्हाला बिझनेस जर करायचा असेल, तुम्हाला जर छोटा एक व्यवसाय करायचा असेल आपल्या छोट्या ग्रामीण भागात किंवा सिटीमध्ये करायचा असेल तरी तुम्ही आपला एक छोटासा व्यवसाय करू शकता, ते पण एकदम कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये. तर चला, असं कुठलं कलेक्शन आहे किंवा काय कलेक्शन दाखवणार आहे मी तुम्हाला डोला सिल्कमध्ये, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर डोला सिल्कमध्ये तुम्हाला खूपच सुंदर व्हरायटीज या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता पहिलं कलेक्शन जे आहे ज्यावर व्हाईट ग्रे आणि त्यावर जे मल्टी कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे ना, म्हणजे खूपच सुंदर. म्हणजे की बाहेर आपल्याला 4 ते 5 हजाराच्या प्लस रेंज मध्ये आपल्याला डोला सिल्क साड्या मिळत असतात, पण नाही, अजमेरा फॅशन एवढं महाग कुठली वस्तू देते का? नाही, बिलकुल नाही. तर इथे तुम्हाला खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये हे कलेक्शन मिळून जाणार आहे. हा असणार आहे पदराचा भाग, म्हणजे जो पदर जो असतो ना त्याचं तुम्हाला या ठिकाणी कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे खूप सुंदर, जे तुम्ही आरामात कस्टमरला न सांगता म्हणजे न कन्व्हिन्स करता तुम्ही हे प्रॉडक्ट देऊ शकता. आणि डोला सिल्क एवढं सॉफ्ट असतं म्हणजे की तुम्ही आरामात एकदम लाईट वेट अशी साडी असे वेअर करू शकता. तुम्ही चेक करू शकता, खूपच सुंदर. आणि त्यानंतर ब्लॅक कलर कॉम्बिनेशन मध्ये मल्टी कलरचं लेस कॉम्बिनेशन यामध्ये मिळून जाणार आहे. असे कलेक्शन ठेवा की कस्टमर न विचार करता तुमच्याकडून घेऊन जातील आणि एका सोबत सोबत 4 कस्टमर जुळवतील. आता तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन बघा बरं, किती सुंदर. यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये खूप छानपैकी यावर पदराचं कॉम्बिनेशन मिळणार आहे आणि त्यावर तुम्हाला फिगर प्रिंटचं खूप सुंदर डिझाईन्स मिळून जाणार आहे. पण या ठिकाणी आल्यानंतर हे कलेक्शन सुद्धा तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतात, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. जर तुम्हाला वाटत असेल की आज व्यवसाय करायचा किंवा उद्या व्यवसाय करायचा, तुम्ही कधीही व्यवसाय करा, पण अजमेरा फॅशन सोबत जुडून आपला व्यवसाय स्टार्ट करा. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता एकदम युनिक, यावर सुद्धा डिझाईन्स बनवलेले आहे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर कलर कॉम्बिनेशन आहे, फिगर प्रिंट केलेला आहे. आणि असे कलेक्शन जे आहे सणानिमित्त जास्त सेल होत असतात आणि महिलांना वेगळं काहीतरी कलेक्शन हवं असतं, म्हणजे जे दुसऱ्या महिलेच्या शरीरावर किंवा दुसऱ्या महिलेच्या अंगावर त्यांनी अशी साडी बघितली नसेल, मग त्या विचार करता की तिच्याकडे नाही ना तर माझ्याकडे असलं पाहिजे, म्हणजे सर्वात वेगळं त्यांना दिसायचं असतं, म्हणून ते कलेक्शन असे शोधत असतात की आम्हाला असं कलेक्शन हवं की जे कोणाकडे अजून नसेल. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत. आता हे पण तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघू शकता, खूप सुंदर. यावर जे तुम्हाला आहे मल्टी कलरचा प्रिंट मिळून जाणार आहे आणि डोला सिल्क मध्ये मल्टी कलर जास्त यूज केला जातो कारण ते एकदम उठावदार दिसत असतं आणि त्यावर डिझाईन सुद्धा तशा बनवलेल्या असतात. तुम्ही बघू शकता यावर जे लटकन्स बनवलेले आहेत ना, खूप सुंदर यावर लटकन बनवलेले आहेत आणि त्यावर तुम्हाला मोतीचं जे आहे कॉन्सेप्ट दिलेला आहे. असेच कलेक्शन महिला शोधतायत, कारण आता येणार आहे नवरात्र, त्यानंतर येणार आहे दिवाळी, लग्न सीझन, म्हणजे की हे सर्व कलेक्शन लगेच विकले जातील. कस्टमर विचार न करता तुमच्याकडून घेऊन जातील ना, तर तुम्हाला पहिले अजमेरा फॅशन मध्ये यायचे आणि हे कलेक्शन परचेस करून आपला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघणार आहोत, त्यावर खूप सुंदर म्हणजे प्लेन आहे आणि त्यावर छोट डॉट प्रिंट आणि छोट्याशा प्रिंटवर तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. तुम्ही कॉम्बिनेशन चेक करत चला आणि डिझाईन सुद्धा चेक करत जा. जे पण तुम्हाला कलेक्शन आवडणार आहे त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, कारण की या ठिकाणी खूपच लिमिटेड स्टॉक असतात. म्हणजे 4, 6, 8 चं बंच असतं, ते तुम्हाला बंच वाईज सर्व कलेक्शन घ्यायचे असतात आणि लिमिटेड स्टॉक असण्याचं हे रिझन आहे कारण की कस्टमरांचं या ठिकाणी खूप रश असतो आणि त्यातल्या त्यात ऑफलाईनही तर ऑनलाईन सुद्धा जास्त सेल या ठिकाणी होत असतं. तुम्ही विजिट करा किंवा ऑनलाईन सुद्धा पर्चेसिंग करू शकता. एकदा विजिट करा आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा. नक्की आजचं Dola Silk साडी कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.